ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, मी आज आलो आहे मुर्धा गावात, कारण की गेल्या 5 दिवस झाले मुर्धा गावात पारायण चालू आहे. तर तेच दाखवायचं तुम्हाला. आज 6वा दिवस आहे. तर चला पारायण बघूया. त्याच्या पहिला आपण राम मंदिर बघूया. खूप छान असं राम मंदिर सजवलेलं आहे बघा. जय सियाराम. खूप भारी वाटते पाहायसाठी. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. Let's go.
Dnyanoba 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. हातवर. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तर मित्रांनो, सकाळी नाश्ता खूप छान होता. मी नाश्ता केला आणि घरी गेलो. पण आता मी संध्याकाळी परत आलो आहे पारायण दाखवायसाठी तुम्हाला. आणि सगळीजण खूप छान प्रकारे ज्ञानेश्वरी पण वाचत होती. आता आपण जाऊया, तुम्हाला सर्व काही दाखवतो. कीर्तन पण चालू आहे, खूप काही चालू आहे. आणि आज दीपोत्सव पण आहे, तर ते पण तुम्हाला पाहायला भेटेल. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू या.
या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि त्यानंतर आज सगळ्यांनीच आपल्या या रामाला एक पुन्हा एकदा सुंदर असा राम म्हणायचा आहे, जो तुंगारेश्वर या पर्वतावर राहणाऱ्या आपलं जे आराध्य दैवत आहे त्या आराध्य दैवताच्या हृदयाशी हा राम मिसळून जाईल. आणि म्हणून सगळ्यांनी सुंदर असा एक राम म्हणायचा आहे. मी 3 वेळा राम म्हणते, तो 3 वेळा राम आपण सर्वांनी म्हणायचा आहे. राम राम राम. जगद्गुरु श्री नित्यानंद भगवान की जय. बालयोगी श्री सदानंद महाराज की जय. श्री वैजनाथ महाराज की जय. श्री पार्वती माते की जय. राम.
मित्रांनो, तुम्हाला आवाज आला पाहिजे त्यामुळे मी आता जेवणाच्या मांडवात आलो आहे. पण खरी गोष्ट बोलू, मुर्धा गावात खूप छान प्रकारे पारायण सोहळा चालू आहे. आता सत्कार सोहळा चालू आहे, त्याच्यानंतर आपण परत तिकडे जाणार आहोत, कारण थोड्याच वेळात दीपोत्सव चालू होणार आहे.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण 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 हरी हरी, जय जय राम कृष्ण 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 हरी.
मित्रांनो, माझा आवाज आला पाहिजे म्हणून मला स्टेजच्या पाठी यायला लागते. पण हा मित्रांनो, आता कीर्तन पण चालू झाले, ते पण तुम्हाला दाखवतो. खूप छान असं कीर्तन होणार आहे, तर नक्की बघा.
परमात्म्याला सुद्धा गुरु करावं लागलं आणि त्या परमात्म्याला गुरुच्या आज्ञेचं पालन करावं लागलं. हा विचार करा, ज्यावेळेस वशिष्ठ ऋषी, विश्वामित्र, रामप्रभू सर्व मंडळी एका सभेमध्ये बसलेली आहेत आणि बसलेले असताना तिथे हनुमंतरायाची सुद्धा हजेरी आहे. तेवढ्यात नारद महर्षी तिथे येतात आणि नारद महर्षी येऊन हनुमंतरायाच्या जवळ उभे राहतात आणि हनुमंतरायाला म्हणतात, अरे हनुमंता, सभेमध्ये जी जी मंडळी बसलेली आहे त्यांना सर्वांना नमस्कार कर, पण या विश्वमित्राला नमस्कार करू नको, याला तपश्चर्याचा अहंकार आहे. काय सांगितलं नारदाने? तपश्चर्याचा अहंकार आहे. म्हणून मग मी तुम्हाला एकच सांगतोय, ज्याला ज्ञानाचा अहंकार असेल, ज्याला पैशाचा अहंकार असेल, ज्याला संपत्तीचा अहंकार असेल, ज्याला गायनाचा अहंकार असेल, ते आपल्या यज्ञात नसावे.
रामकृष्ण.
खरं सांगू, मी अहंकारी माणसाच्या घरात पाणी सुद्धा पित नाही. ते अहंकार आपल्यामध्ये येतोय. भल्या भल्यानं अहंकार झाला बाबांनो, ते मी आता इथं सांगत नाही, ते सांगण्याची गरज नाही आपल्याला. हा, भल्या भल्यानं अहंकार झाला, पण ते अहंकाराने रामप्रभूला सुद्धा आज्ञेचं पालन केलं. नारद महर्षीने सांगितलं, हनुमंता या विश्वामित्राला नमस्कार करू नको, याला तपश्चर्येचा अहंकार आहे, अभिमान आहे. हनुमंतराय थोडे घाबरले, पण नारदानी आदेश दिलेले आहे. हनुमंतराय पुढे झाले, सर्वांना नमस्कार केला, पण विश्वामित्राला नमस्कार केला नाही आहे. विश्वामित्राची आग तळपायाच्या मस्तकाला गेलेली आहे, पूर्ण क्रोधानिष्ठ झालेला आहे, क्रोधामान झालेला आहे. आणि क्रोधामान झाल्यानंतर समोर उठलेला आहे, रामप्रभूला बोलवलेले आहे आणि रामप्रभूला सांगितलं, रामा, या हनुमंताला सूर्यास्त होण्याच्या आत याचा वध कर. कोणी सांगितलं? विश्वामित्राने सांगितलं. एवढ्या सांगितल्यानंतर विश्वामित्राची गुरूंची आज्ञा म्हणून रामप्रभूने हातामध्ये बाण घेतलेला आहे. पण हनुमंतराय घाबरलेले. पण घाबरल्यानंतर नारद महर्षी म्हणाला, अरे हनुमंता घाबरू नको, तुझ्या सभोवताली कवच आहे, तो रामनामाचा कवच आहे. आपल्याला संरक्षणाचा कवच कुठला आहे? रामनामाचा कवच आहे. भक्ती करा, नक्कीच तुमची रक्षण केल्याशिवाय राहणार नाही. नाही का? द्रौपदीचं रक्षण कसं झालं विचार करा. हृदयामध्ये कृष्ण होता, हृदयामध्ये कृष्ण होता, राम होता, याचा विचार करा बाबांनो. हनुमंताला सांगितलं, अरे हनुमंता घाबरतोस कशाला? रामनामाचा कवच तुझ्या शेजारी उभा आहे, जा त्या शरयूच्या तीरावर आणि फक्त हातामध्ये चिपळी घे आणि रामनामाचा गजर करत बस. हनुमंतराय शरयूच्या तीरावर गेला आणि रामनामाचा घोष चालू झाला. जय सिया राम बोलो जय सिया राम, भजो प्यारे मन जय सिया राम. बोला बोला
जय सिया राम बोलो जय सिया राम,
हा जय सिया राम बोलो जय सिया राम, भजो प्यारे मन जय सिया राम. टाळी वाजवा, टाळी वाजवा, हाताने बोला, मुखाने. जय सिया राम बोलो जय सिया राम, भजो प्यारे मन जय सिया राम. भजो प्यारे मन जय सिया राम, भजो प्यारे मन जय सिया राम,
भजो प्यारे मन जय सिया राम, भजो प्यारे मन जय सिया राम.
हरे हरि भजो प्यारे मन जय सिया राम, भजो प्यारे मन जय सिया राम,
भजो प्यारे मन जय सिया राम, भजो प्यारे मन जय सिया राम.
जय सिया राम बोलो जय सिया राम, भजो प्यारे मन जय सिया राम.
जय सियाराम बोलो जय सियाराम, भजो प्यारे मन जय सियाराम. बाण चालू आहेत, राम प्रभूचे बाण चालू आहेत. एकी बाण हनुमंतरायाला लागत नाहीये. सूर्य मावळतीला गेला आणि रामप्रभूचा बाण खाली पडला. हनुमंतराय जवळ आले, रामप्रभूच्या चरणावर नतमस्तक झाले आणि रामप्रभूला सांगितलं, प्रभू तुझ्या नामामुळे माझं रक्षण झालेलं आहे, तुझ्या साधनेमुळे माझं रक्षण झालेलं आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे देवाला सुद्धा आज्ञा पाळावी लागली. विठ्ठल विठ्ठल. पुढे 5 प्रकार सांगितले ज्यांनी आज्ञा केली.
मुर्द्याची सगळी महिला मंडळी आहे, मावशी मामी सर्वांचा मनापासून आभार करेन, कारण की मित्रांनो मी येणार नव्हतो पण त्यांनी मला आग्रहाने बोलवलं, त्याच्यामुळे मी इकडे आलोय आणि शूट करतोय. खूप छान असं पारायण बघायला भेटलं, खूप भारी पारायण बघायला भेटलं तुमच्यामुळे, त्यासाठी धन्यवाद. मंडळी कीर्तन खूप म्हणजे खूप छान झालं. आता आपण जेवणाच्या लाईनीला लागलोय आणि जेवणाची लाईन खूप म्हणजे खूपच मोठी आहे.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय मित्रांनो, आपले छोटे सबस्क्रायबर आहे ते, बोलायला लाजतायत जरा, पण समजून घ्या. तर मित्रांनो मी फायनली घरी आलोय आणि तुम्हाला या ब्लॉगमध्ये धमाल मस्ती पाहायला नसेल भेटली, पण हां खूप छान असं पारायण नक्की पाहायला भेटलं असेल. तर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच युनिक युनिक कॉन्टेंट तुम्हाला बघायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवर. आणि मित्रांनो हां, जेवणाच्या बद्दल बोलायचं आहे मला. जेवण एक नंबर होतं, खूप छान जेवण होतं. मित्रांनो मला तिकडे काही जास्त बोलायला भेटलं नाही, कारण की तिकडे भजन चालू होतं, कीर्तन चालू होतं, तिकडे माझा आवाज नसता ऐकायला आला तुम्हाला, त्यामुळे मी आता घरी येऊन बोलतोय. पण हा मित्रांनो, जसं कीर्तन होतं तसंच खूप छान असं जेवण पण होतं, तसंच दीपोत्सव पण खूप छान प्रकारे झाला. तर तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनल नाही नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला असाच सपोर्ट दाखवत राहा. मुर्द्याच्या महिला मंडळींनी मला बोलवलं होतं, त्याच्याने मी आभार मानला त्यांचा, परत एकदा मी आभार मानतोय. Thank you मला बोलवल्याबद्दल. असंच मला सपोर्ट दाखवत राहा, दुसरं काय नको मला. आणि हा ब्लॉग जेवढा शेअर होत असेल तेवढा शेअर करा. Bye bye.
Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram.